नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी बघूया मराठवाड्यात कोसळलेल्या आसमानी संकटाची. उस्मानाबादमध्ये प्रचंड पावसानं थैमान घातलेलं आहे आणि दाऊतपूर सौंदना या आंबा गावातल्या अडकलेल्या लोकांना काढण्यासाठी हेलिकॉप्टरची मदत घेतली जाणार आहे. राज्य सरकारनं हेलिकॉप्टरला परवानगी दिली असून मध्यरात्रीपासून दाऊतपूर आणि सौंदना आंबामध्ये अनेक नागरिक अडकून पडलेत. उस्मानाबादचे जिल्हाधिकारी कौस्तुभ दिवेगावकर यांनी न्यूज एटीन लोकमतला या संदर्भातली माहिती दिली आहे. सध्या संपूर्ण या परिसराला पुराच्या पाण्यानं वेढा घातलाय आणि त्यामुळे या पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सुखरूपरित्या बाहेर काढण्यासाठी आता हेलिकॉप्टरची मदत घ्यावी लागली आहे. होय, हा तोच उस्मानाबाद जिल्हा आहे जो सातत्यानं दुष्काळाच्या छायेमध्ये असतो. दुष्काळाच्या अनेक कहाण्या आजपर्यंत आपण बघितलेल्या असतील, पण यावर्षी मात्र उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कोरडा नाही तर ओल्या दुष्काळाचं संकट येऊन ठेपलेलं आहे आणि ओल्या आज जिकडे बघावं तिकडे पाणीच पाणी झालेलं आहे. प्रचंड पूर छोट्या नदी नाल्यांना आलेला आहे आणि या नदी नाल्याच्या पुरामध्ये शेकडो लोक अडकलेले आहेत. त्यांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. बालाजी निरफळ आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत थेट उस्मानाबादहून जोडले गेलेले आहेत. बालाजी, आता हेलिकॉप्टरची मदत घेतली जाणार आहे असं कळतंय. किती लोक तिथं अडकलेले आहेत, कसं मदत कार्य सुरू आहे, काय अडचणी येत आहेत?
विलास सर, आपण मांडलेला महत्वाचा मुद्दा आहे की उस्मानाबाद जिल्हा हा दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. आपण त्याच्या वारंवार बातम्या पण केलेल्या आहेत. हीच परिस्थिती आज उस्मानाबाद जिल्ह्याची पाहिली, ड्रोनच्या साहाय्याने जर चित्र पाहिलं उस्मानाबाद जिल्ह्याचं तर सगळीकडे पाणीच पाणी दिसतंय. आणि या पाण्यानं खरं तर ज्या पाण्यासाठी लोक झगडत होती त्याच पाण्यासाठी आज लोक त्या पाण्यामुळे लोक आज अडचणीत आल्याचं चित्र उस्मानाबाद जिल्ह्यात पाहायला मिळतंय. आपण सकाळपासून या बातमीवर की पाच दिवस बातम्याचा सगळा फॉलोअप घेतो, मात्र कालची जी परिस्थिती होती, रात्रीचा जो पाऊस झाला तो खूपच मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, रात्रभर पाऊस पडत होता. त्याच्यामध्ये सौंदना आंबा असेल, वाकडी असेल कळंब तालुक्यातला आणि तेरमधली तेर परिसरातली दाऊद दाऊतपूर हे गाव असेल, या परिसरात जी गावं लोक अडकली आहेत ती लोक काढण्यासाठी प्रशासन सकाळपासून शर्यतीचे प्रयत्न करत होते. मात्र वाकडी ह्या गावातील सतरा लोकांना प्रशासनाला काढणारा स्थानिक लोकांच्या मदतीने स्थानिक यंत्रणा वापरून त्यांना ते काढण्यात यश आलंय. मात्र जे सौंदना आंबा इथलं गाव आहे त्या गावावरती लोक आजही अडकलेली आहेत आणि दुसरं दाऊदपूर गाव आहे ती लोक त्याच ठिकाणी अडकलेली आहेत. आणि आता यांना काढण्यासाठी प्रशासन एनडीआरएफची मदत मागवते, पण मात्र एनडीआरएफला सुद्धा उशिरा निरोप मिळाला अशी आपली प्राथमिक माहिती आहे. यात करायचं काय असं अनेक प्रशासनाला अडचणी होत्या. आता प्रशासनाने राज्य शासनाशी संपर्क केला व राज्य शासनानं हेलिकॉप्टरची परवानगी जी आहे ती आता दिलेली आहे आणि हेलिकॉप्टरच्या परवानगीने आता ही लोक काढली जाणार असल्याची माहिती आता कौस्तुभ दिवेगावकर यांनी न्यूज एटीन लोकमतला बोलताना दिलेली आहे. त्यांनी फोनवरती आपल्याला हे सांगितलंय की आम्ही परवानगी आता मिळाली त्यामुळे आम्ही दोन्ही प्रयत्न करणार आहोत. ज्या प्रयत्नानं लवकर ही लवकरात लवकर लोक निघतील बाहेर त्या त्या पद्धतीने आम्ही लोक बाहेर काढण्यात रात्री मध्यरात्रीच्या एक वाजल्याच्या पासून ही लोक जी आहेत ती त्या त्यांच्या घरावरती आहेत, काही लोक झाडावरती बसले आहेत, विलास सर, एवढी प्रचंड पाणी आहे की आपण शूट जरी करायचं म्हणलं तरी आपल्याला ते करता येत नाही, एवढी परिस्थिती.
खरं आहे, आता जी दृश्य तुम्ही आमच्या आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे ते दृश्य पाहून अंदाज येतोय की हे संपूर्ण परिसर आता पाण्याखाली कसा गेलाय, पुराच्या पाण्यानं कसं या सगळ्या परिसराला वेढलेलं आहे आणि इथं जीव वाचवण्यासाठी लोकांचा खरं तर आक्रोश सुरू आहे आणि आता त्याच्यासाठी एअरलिफ्ट करून त्यांना तिथून बाहेर काढण्याचा सुद्धा प्रयत्न केला जाणार आहे. धन्यवाद बालाजी, तुम्ही दिलेल्या सगळ्या.